हाय, हॅलो, नमस्कार. आज आम्ही आलो आहोत आश्रमात. कोर्ट केस संपलेली आहे आणि आज परत Sayali आणि सगळेच आश्रमात येणार आहेत. इमोशनल असेल खूपच, पण खूप मस्त असेल. Sayali, मधुभाऊ, सगळी मुलं परत त्यांच्या घरी परत येत आहेत आणि घरी परत येण्याची जी फिलिंग असते ना, ती तर मी सांगू शकत नाही, तुम्ही बघा. चला. सो चला आजचं शूट सुरू करूया. सो मी आलो माझ्या व्हॅनिटीमध्ये आणि कोण आहे आज माझा रूम पार्टनर? डॅडा. हाय. हा, मला माहिती रूम जराशी छोटी आहे, वो कहता ना, लेकिन जगह तो दिल में होनी चाहिए, क्यों? <laughs> सुरू करूया मेकअप. आणि त्याआधी एक छोटीशी परंपरा, मेकअप सुरू करण्याआधी जेव्हा आम्हाला टीका लावतात तेव्हा आम्ही त्यांना नमस्कार करतो, कारण मेकअप नाही आहे तो एक वेगळंच रूप आहे. म्हणजे आता अमित आहे, पण मेकअप झाल्यानंतर हा अमित अर्जुन सुभेदार होतो. सो त्या नवीन रूपासाठी त्यांना नमस्कार करतो आम्ही. चला आता पटापट आपण मेकअप संपूया, कारण सेटवर जायचं आहे आणि आज खूप धमाकेदार, खूप मस्तीदार एक सीन करायचा आहे. आणि सीन कुठलाही असो, मी मस्ती करतच असतो, नाही? आणि या सेटवर AC नाही म्हणून प्रोडक्शनने आमच्यासाठी स्टँडी AC मागवलाय. So sweet of them, thank you so much. तिथे वायर आहेत आणि मला शॉक लागू शकतो म्हणून दिशा मला साईडला व्हायला सांगते. हाय हाय, how sweet of you dear. हा पंखा कुठला आहे मला सांगशील का तू?
My personal fan.
हाय हाय, क्या बात है. नेहमीसारखी आमची प्रथा की आम्ही आधी रीडिंग करतो आणि मग जाऊन आम्ही शूट करतो. सो रीडिंग झालेलं आहे आणि आता आम्ही एक छोटीशी रिहर्सल करतोय. <laughs> अरे सो क्यूट, किती क्यूटली हसते नाही? रिहर्सल आमची झालेली आहे आणि इथे सेटिंग होत आहे. सो आता पटापट आपण शूट करूया. आणि काय ना, बऱ्याच दिवसांनी सगळे भेटलेत, सो हसत खेळत आज खूप मज्जेशीर आम्ही शूट करणार आहोत. गप्पा झाल्या, मस्ती झाली, आता फायनली आपण शूट सुरू करतो. चला, अर्जुन सुभेदार आणि Amit Bhanushali म्हणजे मीच. असं आहे ना, सीन कोणताही असे, मी माझी मस्ती काही सोडत नाही. हे बघा काय चाललं इथे. अरे माणूस आहेस ना, माणसासारखं चहा पी, काय करतोयस? <laughs>
अमितच्या त्या साईडला कोणाचं पासिंग द्या, मला ते दिसायला चांगलं दिसेल.
वो अंदर का मुंह उसका इधर करो ना, पूरा उधर चला गया देखो.
ॲक्च्युली कसं आहे ना, या सेटवर AC नाही आहे आणि प्रोडक्शनने स्टँडी AC मागवला आहे, पण त्याच्यासमोर नेमकी माणसं उभी होती. सो Sayali जे सगळ्यांची काळजी घेते म्हणते जरा साईडला व्हा, हवा आने दो हवा. <laughs> कधी कधी मला वाटतं ना की मी अर्जुन सुभेदार, Amit Bhanushali सर तिथे कट म्हणायची वाट बघतो. कट म्हणाले की मी माझी मस्ती सुरू करतो. हे बघा, मी का असं करतो मलाच माहीत नाही आहे. मला तेव्हा काय सुचतं, माझी कॉमेडी सुरू असते पूर्ण टाईम. नाही नाही, आपण जरा सिरियसली काम करूया.
रोलिंग अँड ॲक्शन.
आता प्रॉपर ॲक्टिंग करायची आहे, आता अजिबात मस्ती करायची नाही.
फोकस. बघत राहा. फुलांचं पासिंग दे ना मागे धावताना. Sayali, अर्जुन लुक.
काय बघतीयस? चहा घे ना, थंड होईल.
हा, आता नॉर्मल करा. एक बार जस्ट
हा सीन जेव्हा शूट झाला आणि त्यानंतर जेव्हा मी कॅमेऱ्यामध्ये पाहिलं, मला जवळपास असं वाटत होतं की सिरियल नाही, आम्ही एक ॲड शूट करतोय.
प्लेबॅक दिखा दो ऐसा.
बघा, तुम्हाला असंच वाटत असेल, ती जुनी ॲड तुम्हाला आठवत असेल उस्ताद जाकीर हुसेनची. ते म्हणतात ना, अरे उस्ताद वा ताज काही आहे ताज. मी स्वतःच खूप खुश झालो होतो मला असं बघून. आणि I hope तुम्हालाही आवडलं असेल. तसं मी चहाची ॲड करू शकतो, काय म्हणताय तुम्ही? हां, पण चहा पित नाही ना मी, मी कॉफी पितो. आपण कॉफीची ॲड करूया. माझी एक सवय, मी खूप बोलत असतो आणि खूप हसत असतो. का मलाही माहीत नाही. कधी कधी इतकं बोलतो इतकं बोलतो की बिचारी Sayali खूप कंटाळा येते. तिचं एक्सप्रेशन बघा तुम्ही आता. पलाट, किती बोलतो हा माणूस, तर तोंड दुखत नाही का? गप्प बस. नाही, मी काय गप्प बसत नाही.
रोलिंग अँड ॲक्शन.
फायनली ॲक्शन म्हटल्यावर अर्जुन सुभेदार अर्जुन सुभेदारच्या रोलमध्ये आलेत आणि गप्प बसलेत.
काय बघतीयस? चहा घे, थंड होईल.
फार वेळ गप्प बसलं असं मला वाटत नाहीये. कट म्हणण्याची वाट बघताय फक्त, बस.
सुनताई, अप्रतिम झालाय चहा.
बघा
ग सुनताई, किती दिवसांनी तुझ्या हातचा चहा प्यायला ग. खूप आठवण येत होती या चवीची.
चलो चलो.
सर तिथून कट म्हणाले की मी सुरू होतो. <laughs>
आता स्टॅटिक.
खाली कप आहे, खाली कप आहे, ए खाली कप आहे. Acting, acting.
पण बरं, असं असायला पाहिजे की नाही? कट म्हणाले की तुम्ही परत तुमच्या ओरिजिनल रोलमध्ये या आणि हसत खेळत राहा. कारण जर खूप काम करायचं आहे, पूर्ण दिवस काम करायचं आहे, 12 तास, कधी 13 तास, कधी 18 तास, तर आपण हसत खेळत राहिलो की मज्जा असते, धमाल मस्ती असते. आता हल्लीच तुम्हाला सांगतो मी, जेव्हा आमची नाईट शिफ्ट असते ना, तेव्हा सेटवरती एकच माणूस असतो जो नाचत असतो प्रत्येक ठिकाणी जाऊन, तो म्हणजे मी. सगळ्यांना जागवत राहतो मी, ए झोपायचं नाही, जागा. प्रत्येकाला जाऊन एकच म्हणायचं, गुड मॉर्निंग, चलो सुरू करते. आणि मग सगळे हसतात आणि परत त्याच जोशाने त्याच जोमाने काम करतात. असे बरेच BTS मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तुमचा आवडता शो Tharla tar mag, सोमवार ते रविवार रात्री 8:30 वाजता फक्त तुमच्या स्टार प्रवाहावर.